उपराजधानी नागपूरसह विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांना शनिवारच्या सकाळपासून कोसळणाऱ्या धुवाधार पावसाने धो धो धुतलंय. दरम्यान अजून देखील काही भागात पावसाचा जोर कायम असून संभाव्य पावसाचा धोका लक्षात घेता योग्य ती खबरदारी घेण्याचे आवाहन स्थानिक प्रशासन आणि हवामान विभागाच्या वतीने केले आहे. या पावसाचा सर्वाधिक फटका पूर्व विदर्भाला बसला आहे. अशातच आज देखील अनेक जिल्ह्यांना येलो आणि ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. या दमदार पावसाचा फटका अनेक नागरिकांसह शेतकऱ्यांना देखील बसला असून पावसाच्या पाण्यामुळे पिके खरडून निघाली आहेत. तर सतत सुरू असलेल्या पावसामुळे अनेक नदी नाले ओसंडून वाहत असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा करण्यात आला आहे. यवतमाळ जिल्ह्यात पावसाचा जोर वाढला आहे. आज हवामान विभागाकडून जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट जारी केला असून काल रात्रीपासूनच पावसाची रिपरिप सुरू आहे. तर आज सकाळपासून मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. 2 दिवसांच्या खंडानंतर आता पुन्हा जिल्ह्यामध्ये पावसाने एंट्री केली आहे. तर या संततधार पावसामुळे शेतीची कामे खोळंबली असून अनेक नदी नाल्या काठांवरील गावांना जिल्हा प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा करण्यात आला आहे.